जात वडू वडू माझ्या बाह्या लोखंडाच्या, आईन दिल्या गुठी जायफळ एखंडाच्या. आईन दिल्या गुठी जायफळ एखंडाच्या. जात वडायाला नको करू कुचराई, आई तुझं दूध मी पेले चतुराई. आई तुझं दूध मी पेले चतुराई. जात का ओढाव चावरीच्या बैलावाणी, आईच्या दुधाला ग नाही पडलं धारवाणी. आईच्या दुधाला ग नाही पडलं धारवाणी. जात का ओढाव नखा बोटाच्या आगरी, आई तुझं दूध पिले मधाच्या घागरी. आई तुझं दूध पिले मधाच्या घागरी. जात कुरुंदाच याला खुटा चकमकी, चल माझे मैना आपण दळू मायलेकी. चल माझे मैना आपण दळू मायलेकी. जात कुरुंदाच याला खुंटा आवडीचा, मैनाच्या माझ्यावर गळा ग सावळीचा. मैनाच्या माझ्यावर गळा ग सावळीचा. सरल दळण तोंडी ठेवील झाकण, बंधू तुझ्या वाड्यावर चंद्र सूर्याच राखण. बंधू तुझ्या वाड्यावर चंद्र सूर्याच राखण. दिवाळी ग बाई तुझ बिगी बिगी येण, भाऊ भाची याच कुड मला उजवाया जाण. भाऊ भाची याच कुड मला उजवाया जाण.
दिवाळीच्या दिवशी थाळी माझी जड जड, बाळपटी चोळीवर बाई दंडोळीचा जोड. बाळपटी चोळीवर बाई दंडोळीचा जोड. दुबळा पांगळा बंधू बहिणीला असावा, चोळीचा बाई खण एका रातीचा इसावा. चोळीचा बाई खण एक रातीचा इसावा. भावजई बाई भर ओसरीचा केर, पाटील तुझे धीर सभाली जोत्यावर. पाटील तुझे धीर सभाली जोत्यावर. सासरवाशिणी माझ्या बंधूच्या बहिणी, खांद्यावरी माळ आला वैराळ होऊनी. खांद्यावरी माळ आला वैराळ होऊनी. झाली सई सांज जात्या तुझी काय घीर घीर, दादाच माझ्या आहे सई खटल्याच घर. बंधवाच माझ्या सई खटल्याच घर. वाटवरल शेत आल्या गेल्याचा लिंबूर, बंधवाच्या माझ्या भाग्यवंताचा नंबर. बंधवाच्या माझ्या भाग्यवंताचा नंबर. वाटेचा वाट सरू करीतो पाणी पाणी, भाऊच्या मळ्यामंदी चावऱ्या मोठा दोणी. भाऊच्या मळ्यामंदी चावऱ्या मोठा दोणी. वाटवरल शेत चिमणाबाईच माहेर, बंधवाणी माझ्या केल्या गोपणी तयार. बंधवाणी माझ्या केल्या गोपणी तयार.
येईन माहेराला बसाया टाकीन चवळ, बाचे मांडीवर बंधू बसला जवळ. बाचे मांडीवर बंधू बसला जवळ. सरल दळान निदळान मोतियाच, अवघ्या गोतात उंच नाव पतियाच. अवघ्या गोतात उंच नाव पतियाच. आईन दिल्या गुटी जाई फळ एखंडाच्या, न जात वडू वडू माझ्या बाह्या लोखंडाच्या. आईन दिल्या गुटी जाय फळ एखंडाच्या. तुला पोसईली हाती, उपवर झाली लेक माहेरा जडवती. उपवर झाली लेक माहेरा जडवती. भाऊ ग म्हणतो बहीण ठेवावी कुठवरी, आबरूच भय जस माझ्या जीवावर सुरी. आबरूच भय जस माझ्या जीवावर सुरी. लेक मातीचा जलम घालुनी देवराया, आईबापान लहानाची थोर केली सारे कष्ट गेले वाया. आईबापान लहानाची थोर केली सारे कष्ट गेले वाया. लेकीचा जलम जशी करवंदाची जाळी, फळाचा झाला भार खायाला टपला माळी. फळाचा झाला भार खायाला टपला माळी. लेकीचा जन्म जसा शाळू हिरवी देखणी, किती घालाव कुंपण किती करावी राखणी. किती घालाव कुंपण किती करावी राखणी.
लेकीचा जन्म जसा कलमी आंब्याचा फुलोर, कोणी मारील दगड माय बापा लागे घोर. कोणी मारील दगड माय बापा लागे घोर. लहान बाळपण मला कायम दे रे देवा, वयात आल्यावर जड जाते बाप भावा. वयात आल्यावर जड जाते बाप भावा. लेकीचा जलम जशी तांदुळाची गोणी, जशी तांदुळाची गोणी बाप विकून झाले वाणी. जशी तांदुळाची गोणी बाप विकून झाले वाणी. लेकीचा जन्म बाई लोखंडाची बेडी, बाईच्या जातीला जन्माची बंद कडी. बाईच्या जातीला जन्माची बंद कडी. बारीक पिठाची भाकर चवदार, माय माऊलीचे थोर ग उपकार. माय ग माऊलीचे थोर ग उपकार. माय माय करू अशा माया होतील किती, अशा माया होतील किती, जन्म दिलेली भागीरथी. अशा मायावतीन किती, जन्म दिलेली भागीरथी. माय म्हणल्यान कुणी माय होत नाही, दुधाची तहान पाण्यान जात नाही. दुधाची तहान पाण्यान जात नाही. माय म्हणल्यान कुणी माय होत नाही, दुधाची तहान ताकान जात नाही. दुधाची तहान ताकान जात नाही.
माय माय करू अशा माया बाई हवा, अशा माय बाई हवा जन्म देणारी न दावा. जन्म देणारी न दावा, जन्म देणारी न दावा. माय इतकी माया नाही करत चुलती, चिंचेची सावली बाई चिंचेच्या पुरती. चिंचेची सावली बाई चिंचेच्या पुरती. मायला म्हणतो माय, चुलतीला म्हणतो गंगा, तू तर आपल्या लेकी वाणी मोती भर माझ्या भांगा. तू तर आपल्या लेकी वाणी मोती भर माझ्या भांगा. मायला म्हणतो माय, चुलतीला म्हणू किणी, तू तर आपल्या लेकी वाणी मांग बसून घाल येणी. तू तर आपल्या लेकी वाणी मांग बसून घाल येणी. माय माय करू मायची किव येत नाही, आणि मायची सर मावशीला येत नाही. मायची गसर मावशीला येत नाही. माय माय करू माय माझी काशी होई, नाव तीर्थाच आहे, नाव तीर्थाच आहे. नाव तीर्थाच आहे, नाव तीर्थाच आहे. मोठी मोठी डोई नाहून दे ग माता, ऐकाले जाते सत्यनारायण कथा. ऐकाले जाते सत्यनारायण कथा.
शेजीच उसण माझ्या दरवाजापासून, माझ्या माईचं उसण माझ्या जलमापासून. माझ्या माईचं उसण माझ्या जलमापासून. शेजीचं उसण मी कायण ग देऊ, माझ्या मायेचं उसण मी किती बोऱ्याणेऊ. माझ्या मायेचं उसण मी किती बोऱ्याणेऊ. मातेचं उसण खंडवू कोण्या परी, खंडवू कोण्या परी, आंबा लागला तऱ्यावरी. सकाळी उठून शेणान भरलं पाय, भाग्याची माझी माय आंदण दिली ग गाय. भाग्याच्या माऊलीनं आंदण दिली ग गाय. मायला म्हणू माय, चुलतीला म्हणू काय, आंदण दिली गाय ताण्या वासराची माय. आंदण दिली गाय ताण्या वासराची माय. मायला म्हणू माय, चुलतीला म्हणू गंगा, चुलतीला म्हणू गंगान खाली बसून गोष्टी सांगा. चुलतीला म्हणू गंगान खाली बसून गोष्टी सांगा. मायला म्हणू माय, चुलतीला म्हणू काही, चुलती माझी मंगलबाईन तुझा लेक माझा याही. चुलती माझी मंगलबाईन तुझा लेक माझा व्याही. चुलत ग भाऊ कसा म्हणू दुसरीचा, कसा म्हणू दुसरीचा न खांब एका वसरीचा. कसा म्हणू दुसरीचा न खांब एका वसरीचा.
चुलत भाऊ ग कसा टाकू मी तोडूनी, बाई सागाच लाकूड खिडक्या बसल्या भिडूनी. बाई सागाच लाकूड खिडक्या बसल्या भिडूनी. दोन ग बाई भाऊन दोन्ही गोपाचे पदर, अण स्वर्गीचा सोनारन अशी घडन नक्षीदार. बाई स्वर्गीचा सोनारण अशी घडन नक्षीदार. कृष्णाची झाली आई अशी एक यशोदाबाई, कृष्णाची झाली आई अशी एक यशोदाबाई. जगावेगळी मावशी सर्व्या दुनियात नाही, जगावेगळी मावशी सर्व्या दुनियात नाही. कडी खांदी वागविल हिन केलाय प्रतिपाळ, कडी खांदी वागविल हिन केलाय प्रतिपाळ. लहानाच मोठ केलं हिन बाई बहिणीच बाळ, लहानाच मोठ केलं हिन बाई बहिणीच बाळ. आताच्या मावश्या असा लावतील का जीव, बाई आताच्या मावश्या असा लावतील का जीव. देवकीच्या ग आधी निघे यशोदाच नाव, देवकीच्या आधी निघे यशोदाच नाव. चारी पाची गवळणी भांडायाला आल्या घरी, बाळकृष्णान केली दया दुधाची गचोरी. या बाळकृष्णान केली दया दुधाची गचोरी. अन बोलते यशोदान तसा नैना माझा हरी, बोलती यशोदान तसा नैना माझा हरी.
आताच्या मावशा ग मयावरच्या वर लाई, अन जगावेगळी मावशीन अशी एक यशोदाबाई. कृष्णाची झाली आईन अशी एक यशोदाबाई. वडील बापाजीचा वाडा बाई अंग ते धावत, सीता भावजाई आली भिजली लवत. सीता भावजाई आली भिजली लवत. सीता भावजई पाय धुवून पाणी प्याली, बापाजी राजान कोण्या आशिलाची केली. बापाजी राजान कोण्या आशिलाची केली. तोड्या पैंजणाचा आवाज येतो घाऊ घाऊ, सीता भावजई घाली सासऱ्याला जेऊ. सीता भावजई घाली सासऱ्याला जेऊ. तोड्या पैंजणाची कोण वाळा उतरती, बापाजीची सून दिवा मारुतीला नेती. बापाजीची सून दिवा मारुतीला नेती. सासऱ्याला सून आवडली मनातून, तोडे पाय जिन्या हळू उतर जिन्यातून. तोडे पाय जिन्या हळू उतर जिन्यातून. सीता भावजई कुंकाची लाव चिरी, तू या चिरीसाठी नवस केले नाना परी. तू या चिरीसाठी नवस केले नाना परी. सीता भावजई कुंकू लाव कोरणीच, पाठीचा भाऊ माझा सोन माझ्या मोरणीच. पाठीचा भाऊ माझा सोन माझ्या मोरणीच.
सीता भावजई कुंकू लाव ग टिकला, अंजिराच्या बागा बंधू राखतो एकला. अंजिराच्या बागा बंधू राखतो एकला. सीता भावजई कुंकू लाव पिंपळ पान, तुझ्या कुंकावरी दादा रंगिल्याच धाण. तुझ्या कुंकावरी दादा रंगिल्याच ध्यान. बारा बयलाच शेण हाय भागीरथी सूण, सावळी भावजई नाही पळू देत ऊन. सावळी भावजई नाही पळू देत ऊन. शिण्याच्या साताला चोडी फाडी उडदाणी, रंगीला दादा माझा वैनी सांगी एक शिणी. रंगीला दादा माझा वैनी सांगी एक शिणी. दुरून पुसते माझ्या सोयरा सुखाचा, सीता भावजईला पुडा धाडते कुंकाचा. सीता भावजईला पुडा धाडते कुंकाचा. आपले आऊख माया बंधवाला देते, हळदीवरी कुंकू सीता भावजईले ते. हळदीवरी कुंकू सीता भावजईले ते. सीता भावजई नको पडू माझ्या पाया, वडील बंधू माझा आशीर्वाद जातो वाया. वडील बंधू माझा आशीर्वाद जातो वाया. सीता भावजई जशी गुलालाची पुडी, रंगीला दादा माझा आबीर तिच्या चढी.
रंगीला दादा माझा अबीर तिच्या चढी. पातळ पुतळ कंबर मोठीच्या मोजाची. भाऊच्या ग माझ्या राणी चतुर्भुजाची. भाऊच्या ग माझ्या राणी चतुर्भुजाची. सीता ग भावजई तुझा मला राग येतो. रंगीला दादा माझा हातान पाणी घेतो. रंगीला दादा माझा हातान पाणी घेतो. भाऊ घेतो चोळी भावजई गुमानात. दोघांच्या इचारान चोळी बांधी रुमालात. दोघांच्या इचारान चोळी बांधी रुमालात.